दो चार मिनट मैं एक भाषण कर रहा हूँ, मेरा फिनिश एक चार मिनट, चार पाच. तर आपल्याला त्या पद्धतीनं एकल वापर प्लास्टिकला बंदी केली पाहिजे. तुम्ही स्वच्छता दूत म्हणून तुम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. शालेय विद्यार्थ्यांनी प्रत्येक घरात जाऊन तुम्ही स्वच्छतेचे महत्त्व सांगितले पाहिजे. अगोदर आपण तरी ठरवूया, मी कचरा करणारा नाही, मी गाव स्वच्छ ठेवणाऱ्यापैकी एक आहे. म्हणजे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, माझं गाव स्वच्छ असलं पाहिजे. आठवड्यातनं एक दिवस स्वच्छता अभियान राबवा, श्रमदान करा. पाण्यासाठी तुम्ही फार छान काम केलेले आहे त्याच्या अगोदर. माझं असं मत आहे की हे गाव एक चांगलं गाव आहे. बी डी ओ साहेब, या गावाला एक संपर्क अधिकारी द्या. कोण आहे संपर्क अधिकारी? तुम्ही संपर्क अधिकारी, तुम्ही काय म्हणाल विस्तार अधिकारी पंचायत. तर तुम्ही हे प्रत्येक मुद्द्यावर काम करा. जे तुमच्या लेवल आहे तुमची कामं करा, जे पंचायत समिती लेवलवर पंचायत समितीला सांगा, जे जिल्हा परिषद लेवलवर आहे ते जिल्हा परिषद लेवलवर सांगा. जास्तीत जास्त काम आपलं आहे आणि याच्यात लोकसहभाग महत्वाचा आहे. ही लोकांची चळवळ झाली पाहिजे, त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी एक शपथ घेऊया. आता काय घ्यायचं, मी शपथ देतो, आपण सगळे स्वच्छता दूत म्हणून काम करणार, बरोबर आहे? माझं गाव स्वच्छ, सुंदर, हरित करण्यासाठी सगळ्यांनी आपण पुढाकार घ्यायचा. आणि आपण तरी एकल वापर प्लास्टिक वापरायचं नाही. एकल वापर प्लास्टिक म्हणजे कॅरी बॅग, कॅरी बॅग वापरायचं नाही. आता इथं मंदिरात येणार, इथं नाही कॅरी बॅग इथं मिळणार नाही, इथं कापडी पिशवी मिळते. कारण मी कचरा नाही करत, मी स्वच्छता दूत आहे. कागदी कपात चहा आमच्या शाळेत येणार नाही, ग्रामपंचायतीत येणार नाही. आता काही चहा मागवलं की कशात येते? कागदी कपात येते. थोडा कचरा होतोय. त्याच्यात काचेचा ग्लास असलं तर धुवून परत वापरता येते. त्याला अगोदर कचरा कमी करणं, रेड्यूस. काय रेड्यूस म्हणजे काय? कमी करणं. रियूज, रियूज म्हणजे काय? पुनर्वापर. रिसायकल, ओला कचरा सुका कचरा वेगळा करणं. Refuse, no to plastic. मान्य आहे का सगळ्यांना? आपण प्रत्येक स्वच्छता दूतनी एक पाच घरं घ्या, दहा घरं घ्या. माझी शिक्षकांना विनंती आहे, आपली शाळा स्वच्छ, शाळेचा परिसर स्वच्छ आणि आपले मुलांनी जनजागृतीचं काम करावं. आपण हे धुळदेव गाव हे स्वच्छ, सुंदर, हरित, निरोगी आणि समृद्ध बनवूया. सगळ्यांनी उभा राहून शपथ घेऊया आपण आता.
पाळायचा मात्र हे फार पवित्र स्थानी बसलेलो आहोत. सगळ्यांनी शपथ घेणाऱ्यांनी विचार करा. हा, आपण इथं धुळोबा बाबा आपले परा लागले, त्यामुळं आपण जे करतोय ते गाव स्वच्छ करण्यासाठी सगळ्यांनी स्वच्छता दूत म्हणून काम करायचं. अभिमान वाटते नाही, मी कचरा टाकणाऱ्यापैकी नाही, मी स्वच्छता दूत आहे. बरोबर आहे की नाही? मी शपथ घेतो की यापुढे एकल वापर plastic, single carry single use plastic वापरणार नाही. नेहमी कापडी पिशवीचा वापर करेन. मी कुठेही कचरा करणार नाही, दुसऱ्याला कचरा करू देणार नाही. मी एक झाड लावणार, त्याचं संगोपन करणार. मी स्वच्छता दूत म्हणून माझे गाव स्वच्छ, सुंदर, हरित, निरोगी, समृद्ध होण्यासाठी पुढाकार घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.